Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या उपनेत्या sushma andhare यांना नागपूर विमानतळावर जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत sushma andhare यांनी स्वतः फेसबुक पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये sushma andhare यांनी अनेक धक्कादायक दावे करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणात लक्ष घालण्याचं आवाहन केलं आहे. sushma andhare यांनी या फेसबुक पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. परभणी प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सभागृहात आणि सभागृहाबाहेर संघर्ष सुरू आहे. अशातच आता तीन वाजून छत्तीस मिनिटांनी नागपूर विमानतळाबाहेर असणाऱ्या गेटजवळ एक विचित्र घटना घडली. मी आणि माझी सात वर्षांची लेक समता सैनिक दलाच्या स्मिता कांबळे यांच्या बरोबर होते. साधारण सहा फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला अर्ध टक्कल असणारा माणूस बोलण्याचा प्रयत्न करत होता. नेहमीप्रमाणे कुणीतरी ओळखीचा असावा म्हणून वर बघितलं तर तो जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. गेटवरील सुरक्षा रक्षक थोडे पुढे सरसावले तसा तो जय श्रीरामच्या घोषणा देत भरधाव गाडीने निघून गेला. sushma andhare यांनी आपल्या या फेसबुक पोस्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आवाहन करत म्हटलंय की देवेंद्रजी, आपण आपल्या यंत्रणेकडून या ठिकाणचे सर्व सीसीटीव्ही तपासून वस्तुस्थिती पाहावी. हा घटनाक्रम इथे लिहू नये असं खूप वेळा वाटलं, मात्र दहशत आणि दबाव तंत्राचं हे गलिच्छ राजकारण मुख्यमंत्री म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवणं ही नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे असं वाटलं. त्यानंतर पोस्टच्या शेवटी हॅशटॅग टीप असं sushma andhare यांनी लिहित म्हटलंय की की शासनाने मला सुरक्षा पुरवावी असं अजिबात वाटत नाही, कारण त्यावर माझा फारसा विश्वास नाही, बाकी आपली मर्जी, असं लिहित एक प्रकारे sushma andhare यांनी महायुती सरकारला एक प्रकारे टोला देखील लगावला आहे. दरम्यान राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन देखील नागपूरमध्ये सुरू आहे. अशा परिस्थितीत ही घटना घडल्यानंतर आता अधिवेशनात याचे पडसाद उमटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.